नमस्कार, खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे. खूप मोठा प्रसंग होता, त्या प्रसंगातून पूर्णपणे बाहेर नाही म्हणता येत, पण आले आहे बाहेर. तर मी म्हटलं एक नवीन सुरुवात करूया, नवीन इंट्रोसोबत नवीन सुरुवात केली आणि तुमच्या मला सपोर्टची खूप गरज आहे की तुम्ही मला सपोर्ट करा.
हे पंतप्रधानावर निघाले सगळं पाहणी करण्यासाठी. यांना बोलायचं याला अलर्जी आहे, यांना की इंजेक्शन द्यायचं बोलायचं, पण भूक लागली जराशी.
तर हॉस्पिटल. शुभ सकाळ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजची सकाळ झालेली आहे, दुसऱ्या दिवसाचा सकाळ आहे. मस्त सगळं मॉर्निंगचं टाईम आहे. एकदम बाहेरचं गावचं वातावरण बघा किती सुंदर आहे. थोडंसं म्हणजे आता असं उन्हाला सुरुवात झाली आहे, 9 वाजलेत. तर आता सगळं आमच्या आंघोळा वगैरे झाल्यात, देवपूजा वगैरे झाले आणि आता जास्त वेळ न दवडता तुम्हाला मी सांगणार आहे की हा व्हिडिओ काय इम्पॉर्टंट आहे, कारण ही वेळ कधीही कुणावरही येऊ शकते. तर म्हणजे ब्रेन स्ट्रोकबद्दल आहे, कारण आम्हाला पण अनएक्सेप्टेड असा तो प्रसंग आमच्यावर आलेला. पण हे एक गाव आहे, इथून कराडपासून 150 किलोमीटरवरती आहे, ते नागरमोळी गाव आहे, ते कर्नाटकामध्ये येतं. तर तुम्हाला सांगते, आमचा माणूस, ह्याचा व्हिडिओ मी एक सविस्तर बनवणच की कसं माणसावर कधी प्रसंग येतो तो. पण इथून एक कराडपासून 150 किलोमीटरवरती, जसेच की आपली महाराष्ट्र बॉर्डर संपल्यानंतर की लगेच कर्नाटकमध्ये बॉर्डर सुरू होते, त्याच्यानंतर 60 किलोमीटर अंतरावर असेल मे बी. पण तिथे बरेचसेच खूप लांबून लांबून खूप सगळीकडून लोकं येतात आणि नाही म्हटलं तरी त्यांना 90% हा फरक पडतच असतो. त्यावर जेव्हा वेळ येत नाही ना तोपर्यंत आपल्याला समजत नाही, कारण नंतर आम्ही तिथून आणल्यानंतर चालायला लागले, सगळ्या मुवमेंट करायला लागलेत. असं मी म्हणत नाही की तिथूनच काही फरक पडला असेल, कारण माझं डॉक्टर पण चांगले मी हाय लेवलचे मुंबईमध्ये केलेले होते. आणि त्याच्यानंतर आपलं एक पुण्य असते, कर्म असतात किंवा आपली भक्ती असते, ती पण कुठेतरी कामाला येते. पण आज पूर्णपणे चांगले बरे आहेत ते, की लोकं पण विश्वास करत नाही आहेत आणि डॉक्टर बोलतात की हे पण मिरिकल आहे, कारण एवढं अशा माणसामध्ये एवढे 2 महिन्यात 3 रिकव्हरी खूप इम्पॉसिबल आहे. पण मी परमेश्वरावर खूप श्रद्धा आहे माझी. जेव्हा तुम्ही कोणी नसतं तुमच्याबरोबर, जेव्हा तुमच्याबरोबर परमेश्वर असतो तर. आणि असं नाही की त्याला वय लागतंय, तिथला व्ह्यू दाखवेनच. किती लहान मुलंसुद्धा आहेत, 30, 35, 28, 29 एजमधली मुलं आहेत, स्त्रिया आहेत. खूप खूप भयानक वाटतं. आणि आपण स्वतःला म्हणत असतो की माझंच दुःख आहे, माझंच दुःख आहे, पण नाही, जेव्हा आपण दुसऱ्याचं बघतो ना तेव्हा आपल्याला आपलं दुःख कमी वाटतं आणि खूप वाईट वाटतं. अक्षरशः मी रडते की का माणसांच्यावर एवढी वेळ येते, कारण छोट्या छोटी मुलं आहेत, यंगेस्ट आहेत, त्यांना का असं देवाने म्हणजे आजचं का झालं आहे, कशासाठी झालं आहे, एक नॉर्मल बिमारी झाली आहे, कॅन्सर, अटॅक आणि ब्रेन स्ट्रोक खूप नॉर्मल झालेलं आहे. तुम्हाला रोज ना काही ना काही ऐकायला भेटतंच आहे. खूप वाईट वाटते, कारण जीवनशैली बदलले, काही त्याच्यामुळे होते, कशा रिझन काय हे मी नाही तुम्हाला सांगू शकत, कारण मी तेवढी तज्ज्ञ नाही आहे. तर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं कितीही मोठं प्रसंग असला ना तरी इथे तुम्हाला काही ना काही फरक पडतो. माणूस नुसतं बाहेर फिरलं तरी पण अशा माणसांसाठी खूप चांगलं आहे, कारण तो डिपेंड नाही राहणार दुसऱ्यांच्यावर. कारण जेव्हा दुसरा माणूस आपल्या परिवारातला डिपेंड राहतो तेव्हा परिवारही खूप स्ट्रगल करतो त्याच्यात, आणि पेशंट तर करतोच करतो, पण परिवारसुद्धा करत असतो. 90% फरक पडतोच पडतो. आजपर्यंत गेलेले प्रत्येक पेशंट तिथे रिकवर झालेला आहे. चला, आता आम्ही निघालो तिकडे नागरमोळीसाठी. तर एकदम पांडुरंगाच्या कृपेने सर्व काही ठीक व्हावं. सगळे गाडीत बसलेत.
सगळं काय होतं पांडुरंगा.
फोन ठेवून ना माझ्याकडे आता.
जय सद्गुरू. आता निपाणी फक्त मी आहे ना आकाशवाणीवरच ऐकलेलं की निपाणी शहर कुठं आहे म्हणून.
मला सर्वांना हेच सांगायचे की स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, वरचेवर हेल्थ चेकअप करा आणि आता मला तुमच्या साथची खूप खूप गरज आहे.
पण आता बघायची वेळ आली एवढं की मी कधी विचारच नव्हता केला की मी कर्नाटकमध्ये पण जाऊन कुठला गोष्टी बघेल. हां हां, नाही, आपण इथंच उतरूया. बाय. तर आम्ही आता हे हॉस्पिटलमध्ये एंट्री करत आहोत. ओ, लाईन बघा, अनुराग लाईनमध्ये उभा राहिला बिचारा.
सकाळपासून वेट केल्यानंतर आत्ताच आमचा नंबर आलेला आहे, कारण आज 2 दिवसाची सुट्टी असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी होती हॉस्पिटलमध्ये. तर इथे बघा, मी बोलली होती की आतलं तुम्हाला पेशंट्स वगैरे दाखवेन, त्यांची वय किती लहान आहेत, पण मोबाईल घ्यायचा अलाउडच नाही आहे. एक तर स्विच ऑफ करायचा नाही तर सायलेंटवर ठेवायचा, पण इमर्जन्सी कॉल चालू असतो त्यामुळे आम्ही चालू ठेवलेला होता. आम्ही चोरून चोरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचावं अशी माझी खूप इच्छा आहे. तर ह्या बघा ताई बसल्यात ना, त्यांचं वय खूप कमी आहे आणि त्यांचं वजन पण एवढं हलकं आहे, पण त्यांना चालता नाही येत, बोलता येत नाही. कशा बघतात, खूप वाईट वाटतंय त्यांच्याकडे बघून, कारण अशा अशा परिस्थितीची लोकं येतात आणि खूप लांबून लांबून सकाळी 4 वाजल्यापासून ह्या दवाखान्यामध्ये प्रचंड गर्दी असते. तर कोणालाही कधीही कोणालाही ह्या गोष्टीची किंवा माहितीची आवश्यकता असेल तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवावी हीच माझी इच्छा आहे. हे पहा, खूप छान रिकव्हरी आहे, कारण ह्या ब्रेन स्ट्रोकचे काहीच सिम्पटम नसतात त्यांना. तर कामाला जाता जाता घरामध्येच ब्रेन स्ट्रोक आला आणि ते सुरुवातीचे जे 13 दिवस होते खूप क्रिटिकल होते.
<laughs> जेवतात बिवतात सगळं हाताने, सगळं करतात, मार्केटला जातात.
आणि ह्या क्रिटिकल सिच्युएशनमध्ये माझे नातेवाईक, मित्रमैत्रिणी सगळ्यांनी मला असा साथ दिली, त्यासाठी मी त्यांचे शतशः आभार मानते.
हा, मला मी नाही उलट करत ना.
नाही आहे म्हणजे.
जेवण मागवले आता. काय आहे रे स्पेशल थाली?
बघू दे.
पनीर काय, पनीर कुर्मा, काय माहिती एवढ्या सगळ्या व्हरायटी आहेत. का आता सगळे ताव म्हणा, माझा उपवास आहे. सगळ्यांनी जेवण टाकून दिलेलं आहे. हे 150ची एक थाली आहे.
अरे मी खाल्लंय. माझी ताट दाखव ना, माझं ताट.
थोडंसं टाकून दिलं. आणि जरा आता आम्ही जेवण झाले आणि बघा चला आता एकदाचं काम झालं, घराकडे निघालो, खूप थकलो आहे आम्ही.
पाण्याची बॉटल घे ना.
अरे नाही, ती थंडवाली कुठे आहे? हे घे औषध घे, मला मला हात दुखायला लागलाय. आले पण काका असतो थो आहे की नाही?
मी कसं पोहोचलो असतो की घरी गेलो असतो.
हा मग तेच ना.
3 वाजता निघालो असतो, 1 तास उशीर झाला.
नाही नाही नाही, ते कसं आपण गेलो आणि क्लोज झालं ना ते. वैताग आलाय खूप जर्नी करून करून. आता आम्ही कोल्हापूरच्या पुढे आलो. याच प्रेमाचा चहा आहे,
काका कुठे गेले चहा प्यायचं बोलून?
प्रेमाचा चहा. कुठल्या तरी गावात आलोय वजन कमी करायचं औषध न्यायला. आणि इतकं आम्ही कंटाळलो का विचारू नका, तरी पण ते औषध कमी, वजन कमी करायचं पाला घ्यायला आलोय, वहिनीला पाहिजे आमचा. आणि आम्ही एवढं प्रवासाने थकलोय काय विचारू नका. आणि माहीत पण नाही कुठे भेटतो, पण निघालोय आम्ही.
इकडेच भेटतो.
काल तर मी एवढी प्रवासात थकून आलेली, त्यामुळं मी काही व्हिडिओच केला नाही.
झाड
तर हा बघा, हा पाला नाही गेलेला, ह्यानं वजन कमी होतं. ह्याचं नाव आहे पांढरा शंकेश्वर. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, ह्यो पाला आहे 500 रुपयाचा.
नाहीच बसणार.
500 रुपयाचा एवढा पाला आहे बघा. तो सकाळ सकाळी भाकरीत घालायचा आणि खायचा.
शिळ्या भाकरी
आणि लिटरली ह्यानं वजन कमी होतं. शिळ्या भाकर
सगळ्या रोगराई दूर होत्यात, सगळं बोल ना.
सगळ्या रोगराई दूर होतात. मूळव्याध असेल, डायबिटीज असेल,
वात पीत कप्प सगळं सगळं बाहेर पडतंय.
सगळं सगळं बाहेर पडतंय आणि वजन पण कमी करतंय. पण मला विशेष वाटतं की पाल्याला बी 500 रुपये द्यायला लागतात. ते काय करायचं, निसर्गाने जे फुकट दिलंय, पण ज्याला ज्या गोष्टीची माहिती आहे तर तो पैसे तर घेणारच.
कमी होणारच, पोट चालवायचं आहे.
तर ह्यो ह्यो पाला आणायला आम्ही गेलो. मला नाही पाहिजे, मी आमच्या वहिनीला पाहिजे. आम्ही कोण एवढं ती आणि वजन कमी पण झालंय.
आमच्या वहिनीचं वजन कमी करायचं आहे आणि झालंय पण ह्या पाल्यानं
वजन कमी करणारा पाला, ह्याचं नाव आहे पांढरा शंकेश्वर, आहे ना?
फरक पडतोय म्हणजे
काय माहिती बाबा,
महादेवांचं वरदान आहे.
हे महादेवांचं वरदान असं बोलत होतं, पण ह्यानं वजन कमी होतंय, खरोखर वजन कमी होतंय.
प्रत्येक झाडात औषधी आहे.